हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होत असते. येत्या 1 फेब्रुवारी 2025 रोजी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपतीचा जन्म झाला होता. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही संबोधले जाते. धार्मिक ग्रंथानुसार गणेश जयंतीला व्रतकथेचे श्रवण केल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. चला तर मग गणेश जयंती व्रतकथा याला सुरुवात करूया. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होत्या. तेव्हा त्यांनी महादेवाचा सेवक नंदीला सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. पार्वतीच्या आदेशानुसार नंदी खोलीबाहेर पहारा देत बसला. थोड्याच वेळात महादेव तिथे आले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु नंदीने महादेवाला रोखले. पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत सोडला येणार नाही असे नंदीने महादेवाला सांगितले, परंतु तो आदेश इतरांसाठीही आहे असं सांगत महादेव हे पार्वती मातेच्या खोलीत शिरले. महादेव खोलीत आल्यानंतर माता पार्वतीने त्यांना विचारले, नंदीने तुम्हाला अडवलं का नाही? त्यावर महादेव म्हणाले, तो माझा एकनिष्ठ भक्त आहे, तो माझ्या आदेशाचे पालन करतो. हे ऐकून माता पार्वती विचारात पडल्या. माता पार्वतीने विचार केला, आपल्यालाही असा एक गण असावा, तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. गण बनवण्यासाठी माता पार्वतीने अंगावर लावलेले उटणे आणि हळदीच्या मळापासून एक मूर्ती तयार केली. पार्वतीने दिव्य मंत्रांनी त्या मूर्तीत प्राण फुंकले आणि ती मूर्ती एका सुंदर बालकात रूपांतरित झाली. पार्वती त्या बालकाला निहाळत राहिली आणि त्याला बालगणेश असे नाव दिलं. बालगणेश तिला माता म्हणून बिलगला आणि आईच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. बालगणेश आईच्या गुणांप्रमाणे तेजस्वी आणि बुद्धिमान होता. एके दिवशी पार्वती स्नानासाठी जात असताना ती बालगणेशाला म्हणाली, आजपासून तू माझा पुत्र आहेस, गौरीपुत्र बालगणेश. तू माझा लाडका पुत्र आहेस, त्यामुळे मी जे सांगेल ते पालन करावे लागेल.
बालगणेशाने आईचे शब्द ध्यानपूर्वक ऐकले. पार्वती म्हणाली, मी स्नानासाठी जात आहे. तू दरवाजावर उभा राहा. कोणालाही आत येऊ देऊ नकोस. बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला. काही वेळात महादेव आले. त्यांना एक लहान बालक दरवाजावर उभे दिसले. महादेव आत जाण्याचा प्रयत्न करत होते, पण बालगणेशाने त्यांना थांबवले आणि म्हणाला, तुम्ही कोण आहात? तुम्ही आत जाऊ शकत नाही. मी येथे द्वारपाल आहे. महादेव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे बालका, मी सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुमची पार्वती माता माझी पत्नी आहे. त्यामुळे मी आत जाऊन त्यांना भेटू शकेन. बालगणेश उत्तरला, माझ्या मातेने मला जे सांगितले ते मी पाळत आहे. मी तिच्या आदेशाचे पालन करतो. महादेव बालगणेशाच्या वागण्यावर चकित होते, पण ते चिडले आणि त्यांनी पुन्हा सांगितले, मला आत जाऊ दे. तू मला अडवू शकत नाही. पण बालगणेश मागे हटायला तयार नव्हता. बालगणेशाचा हट्ट पाहून महादेवाला राग अनावर झाला. त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि महादेव संतप्त झाले. एक लहान बालक आपल्या पत्नीला भेटण्यापासून रोखत आहे हे त्यांना सहन झाले नाही. रागाच्या भरात महादेवांनी आपले त्रिशूल उगारले आणि बालगणेशाचे डोकं देहापासून वेगळे केले. बालगणेशाचे डोकं दूर फेकले गेले. माता पार्वती बाहेर आले आणि त्यांनी बालगणेशाचा निर्जीव देह त्यांच्या डोक्याशिवाय पाहिला. शिवशंकर रागाने लाल झाले होते. पार्वतीला या घटनेची कल्पना नव्हती, पण ती शोकाकुल झाली. ती महादेवांशी बोलली, तुम्ही हे काय केले? बालगणेश माझा पुत्र होता. मी त्याला एका मूर्तीतून निर्माण केले होते. मला तो जिवंत पाहिजे. पार्वतीने रागाने आणि दुःखाने महादेवांना धमकी दिली, तुमच्याकडे काही उपाय असेल तर मी या सृष्टीला भस्मसात करीन. त्यांनी महादेवाला धमकी दिली की तुमच्याकडे काही उपाय नसेल तर मी या सृष्टीला भस्मसात करीन. पार्वतीचे हे शब्द महादेवाच्या अंतःकरणाला हलवले.
महादेव आता काय करावे हे ठरवू शकत नव्हते. सर्व देवी देवता आणि गणांनाही या संकटावर उपाय दिसत नव्हता. तेव्हा महादेवाने सर्व गणांना आदेश दिला की पृथ्वीलोकावर सर्वात प्रथम जो प्राणी दिसेल त्याचे मस्तक घ्या. गणांनी ताबडतोब एक हत्ती पकडला आणि त्याचे मस्तक महादेवांच्या स्वाधीन केले. महादेवाने ते मस्तक बालगणेशाच्या चेहऱ्यावर लावले आणि दिव्य मंत्र उच्चारले. अशा प्रकारे बालगणेश पुन्हा जिवंत झाला आणि त्याने आपल्या मातेस बिलगले. सर्वजण आनंदित झाले आणि बालगणेशाच्या नवीन रूपाला पाहून माता पार्वती आनंदाने गहिवरल्या.